घालवाडमध्ये बसस्थानक अद्यावत मात्र एसटीच नाही. घालवाड हे शिरोळ तालुक्यातील पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. येथील तरुण शासकीय नोकरीसह क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेलं आहे. मात्र या ठिकाणी अद्यावत एसटी बस स्थानक बांधलेलं असूनही गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी एसटीच येत नसल्याची तक्रार प्रवाशांसह येथील नागरिकांमधून पुढे येते.
कुरुंदवाड आगाराने शाळा सुरू नसल्याने येथील एसटी बस बंद करण्यात आली असल्याचं सांगितलं आहे. गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी एसटी येत नसल्याने येथील वृद्ध नागरिकांना वडापचा आश्रय किंवा हात करून दुचाकीवरून प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी एसटी बस येत असल्याने प्रशासनाने अद्ययावत एसटी पिकअप शेड बांधला आहे. मात्र या ठिकाणी एसटीच येत नसल्याने या पिकअप शेडमध्ये रिकाम टेकडेच बसलेली असतात. येथील ग्रामपंचायत प्रशासनाने एसटी आगाराकडे कमीत कमी सकाळी व सायंकाळी अशा दोन तरी एसटीच्या फेऱ्या घेण्यासाठी मागणी करणं आवश्यक होतं. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे याचा फटका प्रवाशांसह नागरिकांना बसत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने कुरुंदवाड आगारास विनंती करून एसटीच्या फेऱ्या तात्काळ सुरू कराव्यात, अशी मागणी प्रवाशांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, घालवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.